कडक भाकरी शिवकृपा गृह उद्योग या उपक्रमाचे संस्थापक आणि कडक भाकरी उद्योगात सोलापुरात आपली वेगळी ओळख निर्माण करणारे उद्योजक संतोष कलशेट्टी. कधी काळी घरगुती पातळीवर सुरू झालेला हा छोटासा व्यवसाय आज सोलापूर जिल्ह्यात नावारूपाला आलेला आहे. संतोष कलशेट्टी यांनी भाकरी बनवणं हा केवळ घरगुती व्यवसाय न ठेवता त्याला रोजगाराचं केंद्र बनवलंय. शिवकृपा गृह उद्योगाच्या माध्यमातून आज 20 ते 25 महिला कामगारांना त्यांनी रोजगाराची हमी दिली आहे. त्या महिलांच्या हातून तयार होणारी प्रत्येक भाकरी केवळ अन्न नव्हे, तर त्यांच्या आत्मसन्मानाची कहाणी आहे. ज्वारी आणि बाजरीच्या कडक भाकऱ्या पौष्टिक तर असतातच, शिवाय या भाकरी एक महिन्यापेक्षा जास्त काळ टिकतात. प्रवासातही कडक भाकरी आणि शेंगा चटणी असेल तर दुसऱ्या कशाची उणीव भासतच नाही. शिवकृपा गृह उद्योगाच्या माध्यमातून तयार होणाऱ्या कडक भाकऱ्या केवळ सोलापुरातच नाही, तर आसपासच्या जिल्ह्यांमध्ये जसे की पुणे, मुंबईपर्यंत पोहोचतात. ज्वारीच्या निवडीपासून ते भाकरी भाजणीपर्यंतची प्रत्येक प्रक्रिया स्वच्छतेने, काटेकोरपणे आणि पारंपरिक पद्धतीने केली जाते. याच गुणवत्तेमुळे शिवकृपा गृह उद्योगाचा वार्षिक टर्नओव्हर 7 ते 8 लाखांपर्यंत पोहोचलाय. हा आकडा केवळ आर्थिक यशाचा नव्हे, तर मेहनतीचा, निष्ठेचा आणि एकतेचा पुरावा आहे. संतोष कलशेट्टी यांच्या मते उद्योग म्हणजे केवळ पैसा नव्हे, तर लोकांना रोजगार देणं, त्यांना उभं करणं. घरात बसून करता येणारा हा व्यवसाय आज अनेक घरांना आर्थिक पाठबळ देतो. भाकरीच्या त्या प्रत्येक घासात आहे सोलापूर मातीतली चिकाटी आणि एक स्वप्न स्वतः उभं राहण्याचं. शिवकृपा गृह उद्योग एक साधा उपक्रम नाही.
माझा आज इथं भवानीपेठमध्ये शिवकृपा गृहउद्योग या नावाने कडक भाकरी व खाकरा हा उद्योग इथं सुरू आहे. मी गेली 14 वर्षे ह्या व्यवसायामध्ये आहे. आज आता नवीन काहीतरी करायचं म्हणून ही माझ्या डोक्यात संकल्पना आली की आज आपण ह्या व्यवसायामध्ये उतरूयात. मग आज मी ह्या कडक भाकरी खाकरा ह्या उद्योगात वळलो आणि आज आपलं सोलापूर ज्वारीचं कोठार म्हणून ओळखलं जात आहे. आज ज्वारी भरपूर प्रमाणात आपल्या इथं मालदंडी म्हणा, दगडी म्हणा, सगळे ज्वारी उपलब्ध आहेत. त्यामुळे त्या ज्वारीचा फायदा आपल्याला एवढा होता ना या उद्योगामुळं. आज सोलापूरमध्ये कसं चादर, विडी उद्योग वगैरे प्रसिद्ध आहे. भविष्यात कडक भाकरी म्हणून हे सोलापूरला ही प्रसिद्धी येणार एवढं मी गॅरंटी सांगतो.
संतोष कलशेट्टी आणि त्यांच्या महिला सहकार्यांनी दाखवून दिलं की मनात ध्येय असेल, हातात परंपरेचा वारसा असेल तर भाकरीचाही उद्योग होऊ शकतो आणि त्या उद्योगातून समाज उभा राहू शकतो. शिवकृपा गृह उद्योग, कडक भाकरीतून आत्मनिर्भरतेचा स्वाद.